जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेड जिल्ह्यातील निष्ठावंत मराठा सेवक शिवश्री शाम पाटील वडजे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. शैक्षणिक, सामाजिक व राजकीय सर्व क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव.
पाटील वडजे हे मागच्या पंधरा वीस वर्षापासून आमच्यासोबत सामाजिक चळवळीत काम करतात आणि प्रामुख्यानं मराठा समाजाविषयी, मराठा समाजातल्या जे चुकीच्या रूढी प्रथा परंपरा आहेत त्या नष्ट झाल्या पाहिजे आणि मराठा समाजाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, आरक्षणासोबतच सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी ते अहोरात्र दोघं पण पती पत्नी वय रात्रंदिवस काम करतात. आणि हे काम करत असताना परंतु मराठा समाजाचा विकास झाला पाहिजे, परंतु इतर समाजाचा कुठेही द्वेष न करता किंवा इतर समाजाचा कुठेही हे न करता इतर सगळ्या समाजासोबत सोबत घेऊन ते काम करण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतात. यामध्ये कुठेही त्यांचा स्वार्थ दिसून येत नाही. निस्वार्थपणा हा त्यांचा मूळ स्वभाव असल्यामुळं त्यांच्या अवतीभोवती आपण पाहिलं असेल की तरुणाईची जी फौज तयार झालेली आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये नवीन पोरांची फौज तयार झालेली आहे, ती फक्त त्यांच्या निस्वार्थ हेतूच्या कामामुळं तयार झालेली आहे आणि या यामध्ये नो डाऊट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे करत असताना कुठेही आजपर्यंत चळवळीला गालबोट न लागू देण्याचं काम त्यांनी केलं आहे आणि आजूबाजूची जी फौज तयार झाली आहे कार्यकर्त्यांची ती पूर्ण निर्व्यसनी आणि वैचारिक एक केडर कार्यकर्त्यांची फौज तयार झाली आहे. मी त्यांना मागेही बोललो की याला कुठेतरी आपण मूर्त स्वरूप दिलं पाहिजे आणि एक वैचारिक संघटन या उभं राहिलं पाहिजे, एवढीच मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
मराठा आरक्षणामध्ये अ, दादा अग्रगण्य असतात, काय सांगाल त्याबद्दल?
अग्रगण्य म्हणजे ते पुढाकार घेतात, सर्व समाज घटकच त्याच्यामध्ये अग्रगण्य असतो, परंतु कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्यांची पण भावना अशी असते की बाबा मी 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 कुणी नाही, सकल मराठा समाज जे बॅनर पुढे आलेलं आहे की हे त्यांनी प्रयत्न करून पुढे आणलेलं आहे, परंतु जे करत असताना मी कुणी नाही, समाज हाच संघटित राहायला पाहिजे ही त्यांची भूमिका असते. म्हणूनच ही त्यांच्या व्यक्ती प्रतीचे जे प्रेम आहे हे म्हणून आहे, ते एकटे कुणी नाहीत.
हे आज श्याम पाटलांचा वाढदिवस आहे. गेल्या जवळपास पंधरा वर्षापासून आम्ही सर्वजण श्याम पाटलाच्या सामाजिक कार्यात खारी खारीचा वाटा घेऊन त्यांच्यासोबत असतो. श्याम पाटलांबद्दल बोलायचं झालं तर श्याम पाटील हा एक निस्सीम सच्चा सेवक म्हणावा लागेल. कुठलीही स्वार्थ न न मनात ठेवता ते नेहमीच समाजकार्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. आज त्यांच्या मित्रपरिवारातर्फे बऱ्याचशा अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. धनगरवाडी येथील निवा आश्रमशाळेमध्ये फळवाटप झालं. त्यानंतर इंदिरा गांधी निवासी विद्यालय आसर्जन या ठिकाणी फळवाटप व शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर कंधार येथील आश्रमशाळेत, त्यानंतर तत्पश्चात लोहा येथील ग्रामीण रुग्णालय रुग्णालयात देखील रुग्णांना फळ वाटप करून या ठिकाणी श्याम पाटील या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर त्यांचा आजचा पुढचा कार्यक्रम पण फार व्यस्त आहे. यानंतर ते गजानन मंदिरापाशील जे आश्रम, अनाथ वयोवृद्ध आश्रम आहे, त्या ठिकाणी पण त्यांच्या उपयोगी अशा वस्तूंचं वाटप करणार आहेत. समाजकार्यासोबतच श्याम पाटील हे महाराष्ट्र मेडिकल महाराष्ट्र सेल्स अँड वैद्यकीय प्रतिनिधी जे आहे त्या संघटनेचे ते नांदेड जिल्हा अध्यक्ष आहेत. नांदेडच नव्हे, मुंबईच नव्हे, तर अगदी दिल्लीपर्यंत त्यांनी कामगारांसाठी आवाज बुलंद केलेली आहे. बऱ्याच अशा कामगारांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की नांदेड येथील एक कॉम्रेड ज्याचा औंढा येथे अपघाती मृत्यू झाला होता, श्याम पाटील यांनी त्यांची बाजू धरून त्यांना जवळपास पन्नास लाखाचा निधी त्या कंपनीकडून वसूल करून दिलेला आहे. असे एक ना बरेच असे सामाजिक काम श्याम पाटील हे करत असतात आणि आजच्या या त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानं मी त्या या ठिकाणी त्यांना मनस्वी शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांचे हे समाजकार्य असंच अवि